मराठेशाही is equal to पेशवाई असं नाही आहे, लक्षात घ्या. पेशवाई आली नंतरच्या काळामध्ये, म्हणजे मध्यवर्ती सत्ता म्हणून पेशवाई होती, पण ही सरदार मंडळी स्वायत्तच राहिली.
हं.
मी ज्यांची नावं सांगितली त्याच्यामधली बरीचशी.
हो.
मग पेशव्यांची सत्ता सतराशे पन्नासच्या दशकामध्ये मराठ्यांचा राज्य देशभर विस्तार झाला. दोन तृतीयांश भारतावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नियंत्रण हे मराठ्यांचं होतं. याच्यात अनेक घराण्यांचं योगदान आहे ना, लक्षात घ्या.
हं.
नंतर उत्तर पेशवाईच्या अठराव्या शतकाच्या शेवटच्या काळामध्येही काय झालं, मराठेशाही म्हणजे मग बडोद्याला गायकवाड आले, बडोद्याचे गायकवाड, इंदोरचे होळकर, ग्वाल्हेरचे शिंदे, नागपूरचे भोसले, ही चार प्रभावी सत्ता केंद्र होती मराठ्यांची.
हं. हो.
साताऱ्याचे छत्रपती सतराशे एकोणपन्नासला शाहूंच्या मृत्यूनंतर नामधारी झाले. पेशवाई उत्तर पेशवाईत ही ही सत्ता पेशव्यांपेक्षा त्यांच्या सरदारांमध्ये गेली. शिंदे होळकर हे पेशव्यांचे सरदार, ते त्यांनाच डोईजड झाले नंतरच्या काळात.
हं.
शिंदेच्या परत ही जी मी सांगितली ह्यांच्या पदरी ही सरदार घराणी होती, लक्षात घ्या.
हं. बरोबर.
त्यांचाच इतिहास समोर आला नाही ना मुळात.